ते नीट कर ना. हम्म. ते करा सुरू.
तुला लिंक शेअर करू का ती?
हा कर, आधी कर. केलीस का?
हम्म.
हीच ना?
हा, आले का?
आता पाठव, आता पाठवली
हा, तीच तीच आहे, तीच आहे, तीच आहे.
हम्म.
नाहीतर ना.
स्टेटसला टाकते हा.
हा. जॉईन होतात का? Good response.
हम्म?
जॉईन आले. श्री, तुझा मोबाईल दे रे, चालू कर.
कुठे ग? झा आलीस का तू?
हो, आले ना.
नाही आला अजून.
नाही, सुरू झालंय ना तो?
कुठे रे श्री? बघ रे जरा.
काय?
बघितले.
हे का?
हम्म, आले ना.
हा हा.
मी जाऊ का घरी मम्मी?
जरा मोबाईल दे रे.
हा?
मोबाईल दे.
हे बघ, हे वरच बॅकग्राऊंड मोकार दिसतोय.
दिसणारच ना आता, मग काय करायचं त्याला?
असं थोडस काहीतरी सेटिंग कर.
काय सेटिंग करू त्याला आता?
हम्म.
झूम केली की व्यवस्थित दिसणार.
आणि हे असं एकदम वेगळं दिसतंय.
कॅमेरा बसलाय का?
कॅमेरा पुसलाय का?
कॅमेरा बसलाय का?
नाही. हॅलो सर्वांना नमस्कार. नंदिनी साडीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण तक्षशिलाचा लाईव्ह करणार आहोत. पटापट सगळ्यांनी शेअर करायचं आहे. हाय हाय सर्वांना, हाय, नमस्कार. श्री स्वामी समर्थ सर्वांना. पटापट सगळे जॉईन व्हा. खूप छान आणि सुंदर सुंदर असे कलर आणलेले आहेत. खूप सारे कलर आणलेले आहेत तक्षशिलामध्ये.
सेमी तक्षशिला.
सिमी तक्षशिला.
हम्म.
सेमी तक्षशिला आहे, ओरिजिनल पण आहे. ओरिजिनल पण दाखवेन मी तुम्हाला. ओरिजिनल मध्ये पण आहेत.
नंतर नंतर
फरक आहे प्राइस मध्ये ओरिजिनल आणि सेमी मध्ये. खूप सारे कलर आणलेले आहेत ताईंनो. पटापट जॉईन व्हा, पटापट जॉईन व्हा ताईंनो. जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांपर्यंत आपला व्हिडिओ जाईल. ऑल इंडिया फ्री शिपिंग मध्ये राहणार आहे. खूप छान आणि सुंदर असं मऊ फॅब्रिक आहे. पटापट जॉईन व्हा. साडीची प्राइस राहणार आहे फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव रुपये. ऍक्च्युली साडीची प्राइस बाराशे आहे, पण आपण ही ऑफर रेटमध्ये सुरू ठेवलेली आहे म्हणून नऊशे नव्याण्णव मध्ये आपण सेल आउट करत आहोत. ऑल इंडिया फ्री शिपिंग मध्ये नऊशे नव्याण्णव मध्ये घरपोच तुम्हाला साडी मिळणार आहे.
अशा उन्हाळ्यात अजिबात बाहेर खरेदीला जायची गरज नाही. अशा उन्हात घरपोच साडी.
पटापट जॉईन व्हा,
लाईक और शेअर व्हायला पाहिजे.
पटापट जॉईन व्हा ताईंनो. आपण लाईव्ह सुरू करूया.
म्हणजे आम्हाला जेवायला उठायला एक वाजले.
सगळ्यांनी कमेंट करा म्हणजे मला समजेल कोण लाईव्ह आलेला आहे. प्रत्येकाने कमेंट करा.
घरचे.
हे कर ना.
खूप सारे तक्षशिलामध्ये कलर आणलेले आहेत, पटापट जॉईन व्हा. हे बघा, सुंदर असा हा ग्रे कलर मध्ये आहे, फिरता ग्रे कलर आहे. फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव रुपये मध्ये राहणार आहे ही साडी. नऊशे नव्याण्णव रुपये मध्ये all India free shipping, all India free shipping राहणार आहे फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव रुपये मध्ये. ज्यांना कोणाला आवडली असेल त्यांनी पटापट स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि व्हॉट्सअपला सेंड करायचा आहे. व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे मी. नऊशे नव्याण्णव रुपये मध्ये फक्त आणि फक्त. खूप सुंदर साडी आहे. पदराला असे टसल्स आहेत. खूप छान आहे ही साडी.
राहू दे, राहू दे. बघायला लागते लाईव्ह.
स्काय ब्लू कलर मध्ये आहे बघा, खूप सुंदर आणि सुरेख दिसते. सिल्क फॅब्रिक मध्ये आहे, अतिशय चापून चोपून बसते अंगाला. पटापट जॉईन व्हा, जास्तीत जास्त शेअर करा. फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव रुपये मध्ये मिळणार आहे आपल्याला ऑल इंडिया फ्री शिपिंग मध्ये.
रामा कलर मध्ये आहे, खूप सुंदर असा रामा कलर आहे. सिल्क फॅब्रिक आहे, अतिशय सॉफ्ट आणि मऊ साडी आहे ही.
हेच नाही.
फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव रुपये मध्ये फ्री शिपिंग मध्ये मिळणार आहे. All India free shipping. खूप छान आणि सुरेख दिसते ही साडी. पटापट जॉईन होता येईल. ही ग्रीन कलर मधली साडी आहे, ग्रीन कलर आहे, सर्वांच्या आवडीचा असा ग्रीन कलर. फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव रुपये फ्री शिपिंग. सिल्कचं फॅब्रिक आहे, अतिशय नऊ मऊ आणि चापून चुपून बसते ही साडी. जवळून बघा ताईंनो, फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव रुपये. हा बघा फिरता कलर आहे, धूपचाव मधली आहे ही साडी. ज्यांना कोणाला आवडली असेल त्यांनी पटापट स्क्रीनशॉट काढायचा आहे. व्हॉट्सअपचा नंबर दिला दिलेला आहे, त्या व्हॉट्सअपला सेंड करायचा आहे. फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये फ्री शिपिंग राहणार आहे. हा पण धूपचाव मधलाच कलर आहे.
English English English
हे बघा English colour आहे ताईंना, हा ग्रे कलर मध्ये मोडते, असं फिरता कलर आहे.
फिरता.
फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव रुपये मध्ये फ्री शिपिंग. ज्यांना कोणाला आवडला असेल त्यांनी स्क्रीनशॉट काढायचा आहे, व्हॉट्सअपला मला सेंड करायचा आहे. आणि सगळ्यांचा आवडता असा सगळ्या ट्रेंडमध्ये सुरू असणारा हा जांभळ्या रंगाची साडी, फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव रुपये. त्यांना कोणाला आवडला असेल त्यांनी स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि व्हॉट्सअपला सेंड करायचा. तुम्हाला एक खोलून पण दाखवते ताईंना साडी, खूप छान आहे. हा असा नेसता प हे बघा, हा असा सुंदर सुरेख असा पदर आहे. पदरला पूर्णपणे असे टसल्स आहेत, छान असे गोंडे राहणार आहे. बघून घ्या, सुरेख असा पदर आहे. साडीची उंची भरपूर आहे का, हे बघा साडीची उंची बघा. ही अशी ऑल ओव्हर बुट्टी आहे, ह्याला छान अशी फुलांची बुट्टी आहे.
खूप सुंदर दिसते ही साडी नेसल्याने. हे बघा ताई, तुम्हाला मी पदर घेऊन दाखवते. खूप छान दिसते ताई ही साडी.
या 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 या, live चालू आहे साड्यांचा. या या या.
या,
कोण कस्टमर आहे?
हे बघा, या,
पाणी.
हे बघा, खूप सुंदर आणि सुरेख दिसते. अशी राहणार आहे ही साडी. ज्यांना कोणाला आवडली असेल त्यांनी पटापट स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि व्हॉट्सअपला सेंड करायचा आहे. सिल्क बेस आहे, अतिशय चापून चोपून बसते, फुगत नाही ताई ही साडी. हे बघ, खूप सुंदर आणि सुरेख साडी आहे.
थांब मी देते. बस टेकू. टेक मग.
Fashion with दिपस्वी.
अर्थ अर्थ ब्रँडची ओरिजिनल तक्षशिला साडी आहे.
काय ग बाई, आमच्या लेकराला पाणी द्यायला ये बाय. लेकराचा आवाज येतो. लेकरू, तू शांत बस.
या साडीची प्राइस राहणार आहे पंधराशे पन्नास रुपये. ही ओरिजिनल आहे तक्षशिला. अतिशय सॉफ्ट आणि मऊ फॅब्रिक आहे याचं.
टाकलं. हा.
हा एक कलर आहे बघा, अतिशय सुंदर असा. प्राइस राहणार आहे फक्त आणि फक्त पंधराशे पन्नास रुपये, ऑल इंडिया फ्री शिपिंग. ज्यांना कोणाला आवडले त्यांनी स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि व्हॉट्सअपला मला सेंड करायचा आहे.
ते जॉईन करायचं. जॉईन तर करा तुम्ही. जरा ब्लरच दिसते.
स्पष्ट नाही दिसत.
असे दोन कलर आहेत.
जरा ब्लर दिसतंय दीपा.
मला हे देतो का?
ब्लर.
तर ते आम्हाला ते साफ करायचं नाही.
केस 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 बारीक करायचं.
ते नाही, ते सायकल साफ करायचं.
Thank you सुलभाताई, thank you राणीताई. हा एक कलर आहे का?
त्यांची मम्मी बंद करायचं.
हॅलो ना.